नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एम एच अपडेटवाला या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लाडकी बहीण योजनेचं रक्षाबंधनाच्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवशीच जसेच आपले महाराष्ट्राचे सी एम आहेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब, त्यांनी एक इथं आपल्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे या योजनेबद्दल की भरपूर विरोधी जे पक्ष होते ते ट्रोल करत होते आणि लोकांच्या भावना पण होत्या की ही योजना आहे ती फक्त एक वर्ष चालेल, त्यानंतर ही योजना बंद पडेल. तर याच्यावर प्रत्युत्तर म्हणून त्यांनी एक साध्य केलेलं आहे की रक्षाबंधनाचा सणाचा मुहूर्त ठेवून एक इथं प्रत्युत्तर दिलेलं आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती आता पाच वर्ष कंटिन्यू चालणार आहे. जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत पाच वर्ष कंटिन्यू लाडक्या बहिणींना हे हप्ते वितरण वितरण जे जे रक्कम आहे ती वितरण करण्यात येणार आहे. त्याचनुसार त्यांनी एक मोठं अपडेट पण दिलेलं आहे की यामध्ये जसं जसं बजेट वाढत राहील, महाराष्ट्राचं बजेट वाढेल, आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र सक्षम होईल, तसं तसं या योजनेचं बजेट सुद्धा वाढत राहणार आहे. म्हणजेच जो पंधराशे रुपयाचा निधी आहे तो पण वाढणार आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट इथे म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी हे एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यांना आता काहीही काळजी करायची गरज नाही. पाच वर्ष तुम्हाला कंटिन्यू जे आहे तो लाभ इथे मिळत राहणार आहे. तुम्हाला फक्त केवायसी करणं गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे. जे सव्वीस लाख महिला जे अपात्र झालेल्या आहेत त्या कारणास्तव आता ही योजनेमध्ये भरपूर अपडेट्स येत राहणार आहे. जसे की केवायसी करणं गरजेचं आहे. तसेच आता साईट सुद्धा सुरळीत चालू नाही, पण केवायसी लवकरच सुरू होईल आणि या संदर्भात अपडेट आपण आपल्या युट्यूब चॅनलवर पण देत असतो, तर युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर लाडक्या बहिणींना आता महत्त्वाची सूचना अशी आहे की त्यांनी लवकरात लवकर आपली केवायसी कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला पुढील हप्ता जो आहे मिळणार नाही. हा हप्ता पाच वर्ष कंटिन्यू सलग चालत राहणार आहे. आता या योजनेला चार वर्ष झालेत, आपले एक वर्ष झालेत सॉरी, यानंतर चार वर्ष आणखी ही योजना चालत राहणार आहे कंटिन्यू. तर तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. इथं मुख्यमंत्र्यांनी थेट स्पष्टीकरण इथं दिलेलं आहे योजनेबाबत आणि हे पण सांगितलेलं आहे की ज्या महिला आता अपात्र झालेल्या आहेत त्यांनी केवायसी करणं गरजेचं आहे. या संदर्भात पुढील अपडेट्स काही येत राहतील, तर त्या अपडेट्स विषयी सुद्धा आपण चर्चा आपल्या युट्यूब चॅनलवर नंतर करून घेऊ आणि जसे जसे अपडेट येईल तसं तसं तुम्हाला कळवण्यात येईल. तर काल राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लाडक्या बहिणीचे आभार मानले होते आणि त्यांनी ही योजना पुढील पाच वर्ष कायम राहील अशी ग्वाही सुद्धा दिली आहे. तर आपण ही टीव्ही नाईनची सुद्धा बातमी बघत आहोत, तर तुम्ही ऑफिशियल पेजला व्हिजिट करून ही बातमी सुद्धा पूर्ण वाचू शकता. तर धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या एम एच अपडेटवाला या युट्यूब चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायला मिळणार आहे.